तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. आणि मंडळी, तुम्ही आपल्या रेसिपीचे जे व्हिडिओ आहेत त्याला एकदम भरभरून प्रेम देताय. दालचा असेल किंवा मग रवा आप्पे असेल, मस्तपैकी त्या व्हिडिओला व्ह्यूज आलेत आणि तुम्ही प्रेम दिले. तर नवीन रेसिपी घेऊन आले, नक्की करून बघा. मी करून बघितलेली आहे, तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय आणि एकदा नक्की करा. का करा तर खूप भारी लागती. आणि तुम्ही म्हणशाल तर काय आहे, तर ही बीन्स आहेत, म्हणजे आपले फरसबी, श्रावणी घेवडा, म्हणजे बरेच नाव आहेत. तर त्याच्यासाठी बघा काय काय साहित्य लागते आपलं. श्रावणी घेवडा म्हणजे फरसबी बीन्स, कांदा, लसूण, आलं, बडीशेप, शेंगदाण्याचा कूट, टोमॅटो आणि बटाटा. दुसरं मसाले तर काय मसाले आपले हळद, जिरं मोहरी, मिरची पावडर, गरम मसाला, कांदा लसूण. बाकी काय तुमच्याकडं दुसरं कुठले मसाले असतील आपले चिकन मटन वगैरे चवीसाठी जर लागत असेल, आवडत असेल तर नक्की टाका. आणि कशी रेसिपी बनवायची तर त्याची रेसिपी डायरेक्ट तुमच्यासाठी आता घेऊन येतो. आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आपण आता या फरसबीच्या म्हणजे बीन्सच्या भाजीला सुरुवात करू. एकदम भारी होती, टेस्टी होती. गॅस चालू केलं, त्याच्यावर कुकर ठेवला आहे आणि कुकर गरम झाल्यावर त्याच्यात टाकतो मी 1 ते 1.5-2 पळी तेल. तेल मस्तपैकी गरम होऊ द्या. तर मंडळी, आपलं तेल गरम झाले, त्याच्यात टाकू आपली ही मोहरी. मोहरी तडतडली, जिरं आपलं तडतडलं, त्याच्यात टाकायची मस्तपैकी आपली ही बडीशेप. बडीशेप हे सगळं आपलं तडतडलं तर त्याच्यात आपलं टाकायचं थोडंसं हे हिंग. हिंगही तडतडलं सगळं म्हणजे हे तर आपला कांदा मोठा चिरलेला एक छोटे छोटे 2 कांदे घेतलेत. कांदा परतून घ्यायचा मस्त. आपला कांदा बऱ्यापैकी परतलाय, म्हणजे चांगला परतलाय. त्याच्यात आपण टाकणार आहे आलं लसूण याची बारीक केलेली पेस्ट, हे पण मस्त परतून घ्यायची. तर मित्रांनो, कांदा परतलाय मस्त की आपण त्याच्यात आलं आणि लसूणचं पेस्ट टाकली. त्याच्यात आता हे टोमॅटोची ग्रेव्ही टाकतोय.
आणि टोमॅटोची ग्रेव्ही टाकल्यानंतर त्याच्यात आपण टाकणार आहे शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट. कूट टाकला त्याच्यात मित्रांनो. आणि थोडं शिजून द्यायचं मित्रांनो याला. थोडं शिजल्यानंतर त्याच्यात आपले ॲड करायचे मसाले. तर मित्रांनो आता मसाले टाकायचे, त्यात टाकायची हळद अर्धा चमचा, चवीनुसार म्हणजे जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुमचं मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि आपलं धना पावडर, एवढे मसाले टाकायचे आहेत मित्रांनो. मस्तपैकी मसाले शिजून घ्यायचे ते. आणि मित्रांनो हा आपला बटाटा आहे तो मस्तपैकी आपण आहे ना फ्राय करून घेतला असा आणि तो आपण त्याच्यात ॲड करतोय. आपला बटाटा त्याच्यात केला आपण ॲड. आणि आता आपली मेन गोष्ट याच्यात टाकायची आहे ती म्हणजे आपली फरसबी. याच्यात ॲड करायची मंडळी मित्रांनो आपली फरसबी. आणि मंडळी मेन गोष्ट टाकायची आपलं त्याच्यात चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी ॲड करायचं. पाणी काही जास्त ॲड करायचं नाही, जेवढं लागेल तुम्हाला त्या हिशोबाने. आणि आता याला मस्तपैकी आपण एक 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊ. तर मंडळी भाजी रेडी आपली. त्याच्यात टाकायची आता मस्तपैकी भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीर शिवाय मजा नाही. आणि रेडी आहे आपली खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता, नक्की एकदा करून बघा वेगळ्या पद्धतीने ही आपली फरसबी म्हणजे बीन्सची भाजी नक्की एकदा करून बघा. तुम्हाला जर आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल, रेसिपी बघत असेल, त्यांना आवडत असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. एकदम मस्त आणि युनिक आणि थोडं वेगळ्या हटक्या पद्धतीने केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मंडळी आता राहत नाही, त्याच्यामुळं तुम्ही पण आता या जेवण करायला. मी आता करतो जेवण. तर नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. काय असेल तुमचं सजेशन नक्की सांगा. आणि या जेवायला धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.